नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ एका शंकेला किंवा प्रश्नाला उत्तर देण्यासाठी केलेला आहे. ती प्रश्न असा होता की उन्हाळ्यात ताक प्यावं का किंवा ताक उष्ण आहे की थंड आहे, हा खरं तर त्याच्या मागचा प्रश्न. तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपली जी तक्र सिरीज आहे, ताकाची जी सिरीज आहे, व्हिडिओ सिरीज, त्याच्यामध्ये ऑलरेडी देऊन झालेलं आहे. ताक बनवण्याच्या ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत त्याच्यामध्ये याचं उत्तर आलेलं आहे, तरी पण आज पुन्हा रिपीट सांगतो. ताक उष्ण की थंड हे खरं तर तुम्ही ताक कसं बनवताय याच्यावरती अवलंबून आहे. कसं बनवताय म्हणजे काय की समजा तुम्ही दही घेतलं, ते घुसळलं आणि त्या घुसळलेल्या दह्यालाच आता त्यालाही ताक म्हटलं जातं, घुसळून त्याला घोल म्हणतात आयुर्वेदामध्ये, तर हेही ताकच असतं. तर हे ताक उष्ण तर आहेच आहे, पण ते जडसुद्धा आहे पचायला, कारण त्याच्यामध्ये आपण लोणी काढलेलं नाही. आणि जरी तुम्ही लोणी काढलं, मंथन केलं, लोणी काढलं, पण पाणी न टाकता जर तुम्ही मंथन केलेलं असेल, घुसळलेलं असेल, तर असं ताकसुद्धा उष्णच असतं. मग थंड ताक कोणतं असतं? तर ज्याच्यामध्ये प्रचुर वारिका म्हणजे भरपूर पाणी टाकून घुसळून त्यातलं लोणी काढून जे खाली उरतंय ते जे ताक असतं ते ताक प्रकृतीतः शीतल म्हणजे थंड सांगितलेलं आहे. त्याला आयुर्वेदाने छच्छिका असं म्हणलेलं आहे. छच्छिका म्हणजे काय, ज्याला आपण छाछ म्हणतो हिंदीमधून किंवा मराठीमध्ये ज्याला मठ्ठा म्हटलं जातं, तर असं मठ्ठा किंवा असं जे ताक आहे हे थंड आहे. आणि मग असं ताक उन्हाळ्यात प्यायला काहीही हरकत नाही, कारण आयुर्वेदाने ते शीतल तर सांगितलेलंच आहे, पण ते पित्त पण कमी करतं, तृष्णा म्हणजे तहान पण कमी करतं. उन्हाळ्यामध्ये तहान भागत नाही हा एक प्रॉब्लेम असतोच, तर ते तृष्णा कमी करणारं सुद्धा सांगितलेलं आहे. शिवाय ते श्रम म्हणजे थकवा कमी करणारं सांगितलेलं आहे. म्हणजे उन्हाळ्याचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते जर ते व्यवस्थित जर आपल्याला मदत करत असेल तर उन्हाळ्यात ताक प्यायला माझ्या मते काहीच हरकत नाही आहे. आता फक्त तुम्ही ते ताक कसं बनवताय त्यावरती त्याचे गुणधर्म अवलंबून असतील. आपली तक्र सिरीज जी आहे ती तुम्ही अवश्य बघा, म्हणजे ताकाविषयीचं कुठलंही कन्फ्युजन तुमच्या मनात राहणार नाही, कारण त्यामध्ये आयुर्वेदाने ताक ह्या विषयावरती जे जे काही सांगितलेलं आहे ते सगळं मी तिथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातून तुमच्या अनेक शंकांची तुम्हाला उत्तरं मिळतील आणि त्यातूनही नाही मिळाली तर मी आहे जे तुम्ही तिथे कमेंट बॉक्समध्ये मला प्रश्न विचारा, असंच एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्याही प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. खूप खूप धन्यवाद.